लोणार तालुक्यातील किनगाव जट्टू येथे मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम यांच्या प्राणप्रतिष्ठेच्या संपूर्ण जगात उत्साहात साजरा होत असताना अख्ख्या जगाचे लक्ष अयोध्या नगरीकडे असून शेकडो वर्षांपासून प्रत्येक हिंदूंच्या हृदयाची जी कामना होती ती पूर्ण होत असून या शुभदिनी रामलल्ला मूर्तीची प्राणप्रतिष्ठा अयोध्या नगरीत होत असून शुभ दिनाचे औचित्य साधून किनगाव जट्टू येथे तीनशे वर्षांची परंपरा असलेला राम उत्सव सोहळा संपन्न होत आहे. या मंदिराचा संपूर्ण जीर्णोद्धार राजेश सानप यांच्या वतीने काही दिवसांपूर्वी पूर्ण करण्यात आला होता. गावकऱ्यांच्या वतीने त्या ठिकाणी कलशारोहणाचा सोहळा आजच्या दिवशी संपन्न होत आहे. पाच दिवसांपासून विविध सोहळ्याचे या ठिकाणी आयोजन करण्यात आले. होम हवन, मंत्रोच्चार, हनुमान चाळीसाचे पठण यासह इतर कार्यक्रमाचा त्यामध्ये सहभाग होता. वारकऱ्यांनी वारकरी वेशभूषा धारण करून, महिला भगिनींनी लुगडी परिधान करून घरासमोर सुंदर अशा रांगोळ्या काढून व दिव्यांची आरास करून हा सोहळा अत्यंत मराठमोळ्या ढंगामध्ये उत्साहात साजरा होत आहे. यामध्ये संपूर्ण किनगाव जट्टू वाशी हजर होते व मंदिराचा जीर्णोद्धार झाल्यानंतर कलशाचे रोहण करण्यासाठी यांसारखे औचित्य या दिनासारखे दुसरं कोणतं नाही हे ओळखून गावकऱ्यांनी राम मंदिर समितीचे विश्वस्त बिन्नीवाले परिवाराच्या अनोख्या संकल्पनेतून पाचव्या दिवशी हा सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. दिनांक एकवीस जानेवारी रोजी पाच वाजता संपूर्ण गावकऱ्यांच्या उपस्थितीत टाळ मृदंगांच्या नामघोषात संपूर्ण किनगाव जट्टू गावातून कळसाची नगर प्रदक्षिणा काढण्यात आली. यावेळी सर्व गावातील पुरुष वारकरी वेशात, स्त्रियांनी सुद्धा नऊवारी नेसून घरासमोर सुंदर रांगोळी रेखाटून आपला सहभाग नोंदवला. छोटी छोटी मुलं हातात भगवी ध्वज घेऊन डौलाने नाचत गाजत होती, तर टाळ मृदंगांचा घोष सुद्धा सोबतीला होता. या कार्यक्रमात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की गावात विविध जाती धर्माची लोक असून एकतेचे प्रतीक दिसून आलं. मुस्लिम बांधवांमधून शहा या कुटुंबाने दिंडीतील रामभक्तांचे हार घालून स्वागत करण्यात आले. सर्वांना बिस्किट वाटप केली व आपलाही सहभाग या ठिकाणी नोंदवला व त्याचबरोबर प्रत्येक घरातलं महिलांनी कलशाची पूजा करून पावली खेळत वारकरी फुगड्या खेळून आपला आनंद व्यक्त केला व त्याचबरोबर मंदिरावर केलेली रोषणाईमुळे व पुष्पगुच्छ यामुळे हा आकर्षक रोषणाईने व मंगलमय ध्वनीने वातावरण प्रसन्न दिसून येत होते. अयोध्येतील कार्यक्रमाचे ज्याप्रमाणे आयोजन केले जाते त्याचप्रमाणे किनगाव जट्टूवासियांनी पाच दिवसात अनेक प्रकारचे होमहवन, रामरक्षा स्तोत्रांचे मुक्तकंठाने वाचन करून व त्याचबरोबर हनुमान चालिसाचे वाचनही करून प्रभू श्रीरामाची आराधना केली. कार्यक्रम अतिशय मंगलमय सनई चौघड्यांच्या मंजूळ सुरामध्ये संपन्न होत होता.
नगर प्रदक्षिणा अनोखी ठरत होती. पुरुषांनी सुद्धा वारकरी वेशभूषेमुळे आगळावेगळा आनंद त्या ठिकाणी दिसून येत होता व छोटी छोटी शाळकरी मुलं आपल्या आईवडिलांसोबत या कार्यक्रमात सहभागी होऊन लेझिम खेळून त्यांनी जय श्रीरामाचा घोष देत मुक्तकंठाने त्या ठिकाणी आपला सहभाग नोंदवला. बावीस जानेवारी रोजी दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी मंदिरावर कलशारोहण करण्यात आले. त्यानंतर महाप्रसादाचे सुद्धा आयोजन करण्यात आले, ज्यात सर्वांचा सहभाग होता. भक्तिमय वातावरणात तरुणांनी अतिशय उत्साहात आपल्या श्रमदान करून शिस्तबद्ध पद्धतीने सर्वजणांनी आपापली जबाबदारी पार पाडली. त्यामुळे कार्यक्रम यशस्वी झाला. या कार्यक्रमात लहान मुलांनी सुद्धा वाडेकरी बनून श्रमदान केले. प्रत्येकाने आपली भूमिका त्या ठिकाणी उत्तमपणे निभावली. रामाची मर्यादा, भरताचं बंधुप्रेम व लक्ष्मणाचा त्याग या सर्व गोष्टी विद्यार्थ्यांना श्रवणाने त्या ठिकाणी मिळाल्या. आदर्श ग्राम कसा असावा आदर्श ग्राम कसा असावा याचे उत्तम उदाहरण गावकऱ्यांनी त्या ठिकाणी दाखवून दिलं. या कार्यक्रमातून सामाजिक एकता दिसून आली व एक आदर्श ग्राम म्हणून गावकऱ्यांनी सुद्धा उत्साहात यामध्ये सहभाग नोंदवला. या भव्य अशा कार्यक्रमाला राजेश विठ्ठलराव सानप यांची हार्दिक स्वरूपात मदत लाभली असून त्यांचं या मंदिर समितीला आर्थिक स्वरूपात सहकार्य असतं व बजरंग दलाच्या वतीने बावीस जानेवारी रोजी संध्याकाळचं भव्य अशी आयोजन करण्यात आले. त्या डीजेच्या तालावर शाळकरी मुलींनी लेझिमसह नृत्य सादर करून शोभा वाढवली व नंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. व्हिडिओ
आज सर्व भारतवासियांसाठी आनंदाचा दिवस आहे, कारण आज बावीस जानेवारी दोन हजार चोवीस सोमवार या शुभ दिवशी प्र श्रीराम जन्मभूमीवर प्रभू श्रीरामांची मूर्ती विराजमान करण्यात आली आहे. या अनुषंगाने किनगाव गावामध्ये सुद्धा तीनशे वर्षापूर्वीचे मंदिर आहे. नऊ महिने झाले या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला होता, परंतु कलश बसवण्याचा बाकी होता. तर आज शुभ दिवस असल्यामुळे कलश बसवण्यात आला आहे. अयोध्येमध्ये जसं आनंदाचं वातावरण आहे, तसंच आनंदीमय वातावरण आज आमच्या गावात व घरोघरी आहे. जय श्रीराम.
Reporter Keshav Satpute, K T V news, Buldhana.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.